नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकच्या चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये आपण दिवसभरातल्या महत्त्वाच्या विषयावर, चर्चेतल्या विषयावर चर्चा करत असतो आणि त्याचे वेगवेगळे पैलू जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. आणि नेहमीप्रमाणे हर्षदा माझी सहकारी ही माझ्यासोबत आहे. आज आपल्याला चर्चा करायची ती म्हणजे raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा होत असताना आज उदय सामंत मात्र राज ठाकरेंना भेटलेले आहेत. हर्षदा, उदय सामंत भेटीचं कारण सांगताना म्हटले की मी इथनं जात होतो आणि मी चहा प्यायला राज ठाकरेंकडे गेलो आणि खिचडी खाल्ली, एवढीच आमची काय चर्चा आली. पण नुसत्या खिचडीवरच्या चर्चा होत नसतात किंवा राजकीय जी खिचडी शिजत असते त्याचासुद्धा अर्थ लावणं आपलं काम आहे. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या चर्चेमध्ये हा अर्थ लावायचा आहे की एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येत असताना उदय सामंत यांनी आजच्या राज ठाकरेंच्या त्यांच्या भेटीचा अर्थ काय आहे आणि इतके दिवस जे एकनाथ शिंदे आहेत ते नेमके शांत काय आहेत, ते गायब काय आहेत, ते या सगळ्यावर का बोलत नाहीत आणि raj Thackeray सुद्धा याच्यावर स्पष्टपणे समोर येऊन त्यांची भूमिका स्पष्ट का करत नाहीत. हर्षदा, आपण तर बघितलेलं आहे की जी चर्चा सुरू झाली होती ठाकरे बंधू एकत्र येण्याची, अर्थात भारतात घडलेल्या काही इन्सिडेंट्समुळे ही बाजूला पडली आणि अर्थात राजकीय चर्चा पण या काळामध्ये थांबल्या होत्या. पण आता पुन्हा एकदा या चर्चा जोर धरू लागलेल्या आहेत आणि जोर धरू लागण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे उदय सामंत आज राज ठाकरेंच्या भेटीला गेलेत. ते अगदी रँडमली मित्राला भेटायला गेल्यासारखं किंवा एखाद्या ओळखीच्या नातेवाईकांकडे गेल्यासारखं म्हणाले की चाललो होतं आणि मी काही चहाला त्यांच्याकडे गेलो. पण असं काही नसतं, आपल्यालाही माहिती आहे, पत्रकार म्हणून आपण त्याचा अर्थही लावत असतो. काय कसा अर्थ लावायचा आजच्या उदय सामंत यांच्या भेटीचा आणि कुठेतरी shiv sena ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेमुळे अस्वस्थ वाटतीये का?
हे बघ राहुल, ही गोष्ट तर सांगितली पाहिजे की उदय सामंत जसे बोलतायत ना तसं ह्याच्या आधी आशिष शेलार बोलायचे.
हो.
त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर उदय सामंतांचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी सुद्धा सांगितलं की त्यांनी आम्हाला जेवायला बोलावलं होतं आणि त्यामुळे आज अचानकच मी सांगितलं की मी जेवायला येतो म्हणून.
हो. हो.
आणि raj Thackeray हे पाहुणचार करण्यामध्ये एक नंबर आहेत, म्हणजे रसिक मनाचे राज ठाकरेंकडे उत्कृष्ट खायला मिळतं हे मी ऐकून आहे आणि तशा पद्धतीने खायला गेले असतील तर त्यात काही चुकीचं नाहीये.
हो. हो.
पण महत्वाचं काय माहितीये की राज ठाकरेंना भेटायला उदय सामंत गेले आहेत, त्याच्या आधी एकनाथ शिंदे गेले होते आणि त्याच्याही आधी या सगळ्याबद्दलची चर्चा होती की shiv sena आणि raj Thackeray यांच्यामध्ये, म्हणजे शिवसेनेकडनं प्रस्ताव असावा राज ठाकरेंना की आपण सोबत येऊ म्हणून, आणि त्या दृष्टीनंच या सगळ्याकडे पाहिलं पाहिजे.
हं. हं.
उदय सामंत हे एकनाथ शिंदेंचा मेसेज घेऊन जातात, एकनाथ शिंदेंच्या तर्फे चर्चा करण्यासाठी जातात.
हो.
एकनाथ शिंदेंच्या आणि एखाद्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या पक्षाच्या एखाद्या नेत्याच्या मधला दुवा ते बनतात, हे आपण या आधी अनेकदा पाहिलेलं आहे.
हो.
आणि उदय सामंत हे फक्त एकनाथ शिंदे नाही तर अनेकदा एकनाथ शिंदे किंवा मग भाजप यांच्या दृष्टीनं सुद्धा महत्वाचे नेते सध्या झालेले आहेत.
हं.
त्याचा जर विचार केला तर फक्त ते खिचडी खायला गेले असं होऊ शकत नाही. ही गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितली आहे तर आपण स्वीकारू, कारण असंच म्हणणाऱ्या आशिष शेलारांनी सुद्धा सांगितलं होतं की माझे ते चांगले मित्र आहेत, आम्ही केव्हाही तिथं जात असतो.
हं. हो. हो.
आणि मग त्याच्यानंतर आता काय झालं हे पाहतोय आपण, पण हे पण पुन्हा राजकारणापुरतं असतात, चांगले संबंध होऊ शकतात.
हो. हं.
तर त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यामध्ये राजकीय अर्थ आहे. आणि महत्वाचं काय माहितीये की आजच्या दिवशी जेव्हा उदय सामंत जाऊन आले त्याच्या आधीच संदीप देशपांडे यांच्याकडनं प्रतिक्रिया सुद्धा आली होती की तो इंटरव्ह्यू मी सुद्धा ऐकलेला आहे.
हं. हं. हं.
म्हणजे पुन्हा ती गोष्ट आठवली पाहिजे एक 2-3 आठवड्यांपूर्वीची.
हं.
त्याच वेळेस संदीप देशपांडेंनी असं म्हटलं होतं की तो इंटरव्ह्यू मी पण ऐकलेला आहे, त्याच्यात कुठेही अशा पद्धतीचा राज ठाकरेंनी उल्लेख केलेला नाहीये, पण त्यांनी ही गोष्ट जरूर म्हटलेली आहे ती म्हणजे की आमच्या भांडणापेक्षा महाराष्ट्रातले प्रश्न मोठे आहेत आणि त्या दृष्टीनं काही असेल तर म्हणजे करण्यासाठीचा आमचा प्रयत्न असेल.
हं.
एकंदरीतच युतीबद्दल ते बोलले नाहीत असं संदीप देशपांडेंचं म्हणणं होतं. आणि आजची जी गोष्ट आहे तर आपण असं म्हणूयात की संदीप देशपांडेंचं आलेलं विधान आणि उदय सामंतांची झालेली भेट याचं काही ना काहीतरी कनेक्शन नक्कीच आहे.
हं. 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 पण यातली इंटरेस्टिंग मला याच्यामध्ये जोड करायची ती म्हणजे या आधीच्या भेटी असतील किंवा या आधीच्या चर्चा होत्या त्यावेळेस सगळं जे बॅटल ग्राउंड होतं किंवा जी जी राजकारणाचं ग्राउंड होतं ते वेगळं होतं, कारण त्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. आता कोर्टाचा निर्णय आलेला आहे आणि 4 महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका घ्यायच्या, त्यामुळे आता निवडणुका होणार आहे ह्या गोष्टीवर तरी शिक्कामोर्तब झालेला आहे आणि केवळ 4 महिन्याचा आता पिरियड राहिलेला आहे प्रत्येक पक्षाला आघाड्या युत्या आणि त्यांचं जे त्यांचा जो त्याचा बेस आहे तो पक्का करण्यासाठी. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की इनिशिएट करायचा प्रयत्न आहे का शिंदेकडनं आता, की आता निवडणुका तोंडावर यायला सुरुवात झालेली, आता आपण जर काही इनिशिएट केलं तर पुढच्या काही काळामध्ये त्याचं काहीतरी भक्कम स्वरूप येऊ शकतं आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या चर्चा मग जागा वाटप आणि या इतर गोष्टी या चर्चेला जाऊ शकतात, त्यामुळे कदाचित ही भेट असू शकते का.
बरोबर बरोबर,
पण इंटरेस्टिंगली हर्षा, दुसरी अशी गोष्ट आहे की raj Thackeray आता भारतामध्ये आलेले आहेत, भारतामध्ये येऊन त्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी अंदाज घेतलेला आहे. खरं तर आपल्याला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की मुंबई तकचा उत्सव जो कार्यक्रम होणार होता त्याच्यात राज ठाकरेंची खास मुलाखत होणार होती आणि कदाचित या मुलाखतीमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली असती, पण अर्थातच देशात सुरू असलेल्या अनेक घडामोडींच्या कारणामुळे आपण तो कार्यक्रम काहीसा स्थगित केलेला आहे. त्यामुळे अर्थात होतोय आणि तो त्याबाबतच्या डिटेल्स आम्ही लवकरच शेअर करू.
तो होतोय.
पण कदाचित ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आली असती, पण राज ठाकरेंकडनं ती उत्तर आलेली नाहीत आणि राज ठाकरेंची चुप्पी, कारण raj Thackeray अनेक गोष्टींवर हे स्पष्टपणे बोलणारे व्यक्ती आहेत, ते अजून बोललेले नाही, त्यामुळे कुठेतरी अजूनही उदय सामंतांच्या भाषेमध्ये कुठेतरी खिचडी शिजती आहे.
खिचडी तर शिजणारच आहे.
हां.
बघ राहुल, एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेना आज सकाळी जेव्हा चर्चा केली होती की ठाकरे की पवार यांच्यापैकी कोणाचं मनोमिलन आधी होईल, तर जे आपल्याबरोबर बोलणारे हणमंत मोहिते होते त्यांचं असं म्हणणं होतं की सत्ताधारी बाकाबरोबर राहणं हे पवारांना आवडतं आणि त्या दृष्टीनं ते प्रयत्न करतील.
हो. हो. हो.
ठाकरेंच्या दृष्टीनं थोड्या गोष्टी टफ आहेत, ही गोष्ट खरी आहे.
हं.
पण त्यांनी हा मुद्दा मात्र सांगितला जो अत्यंत महत्वाचा आहे, ज्याचा उल्लेख इथं केला पाहिजे. युती आघाडी म्हणजे कोणी कोणाच्या बरोबर मनोमिलन होऊ देत, पण फटका पडणार आहे किंवा त्रास होणार आहे तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला.
हं. हं.
ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून मित्र हवा आहे, मित्र हवा आहे, किंबहुना मित्र मिळवणं याहीपेक्षा आपण अडचणीत येऊ नये यासाठीचे प्रयत्न एकनाथ शिंदेना करावे लागतात. कारण बघ, जर पाहिलं तर शिवसेना आणि मनसे, मनसे कोण आहे तर शिवसेनेतलीच लोक आहेत.
हं.
दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना ही शिवसेनेतलीच लोक आहेत. एकनाथ शिंदेची शिवसेना कोण आहे, पुन्हा एकदा शिवसेनेतलीच लोक आहे.
हं.
मराठी मराठी प्लस 2 मराठी होतात, म्हणजे 2 प्लस मराठीसाठी होतात. आणि मग इथे एकनाथ शिंदेच्या दृष्टीनं त्यांचा मतदार हा त्या मानाने म्हणजे कमी होण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही ठाकरे एकत्र येणं हे कुठेतरी एकनाथ शिंदेच्याच शिवसेनेच्या आणि एकनाथ शिंदेच्या पथ्यावर पडू शकतं.
हो.
त्यामुळे ते सर्वतोपरी मदत करतील ही गोष्ट आपण नाकारता कामा नये आणि त्यांचे हे प्रयत्न सुरू आहेत. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर ते एकनाथ शिंदे जे म्हणत होते की काहीतरी कामाचं विचारा, असं चिडून विचारणाऱ्या एकनाथ शिंदेच्याच नेत्याकडनं जाऊन राज ठाकरेंना भेटण्यात आलेला आहे.
हं. हं. हं.
यात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि अधोरेखित सुद्धा केली पाहिजे की अनेकदा मनसे संपली आहे, आता मनसेचं पुढे काही होणार नाही, मनसेकडनं काही प्रयत्न केले जात नाहीत, पण अशाही परिस्थितीमध्ये मनसेचं महत्त्व कसं आहे ही सांगणारी ही गोष्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मला असं वाटतं की ते इथून पुढे वाढत सुद्धा जाणार आहे. म्हणजे राज ठाकरेंच्या दृष्टीनं म्हणायचं झालं तर राज ठाकरे त्यांचा एक स्टँड घेतात, पण तरी सुद्धा त्यांचा कुठलाही जो स्टँड आहे तो असताना सुद्धा नेत्यांना किंवा पक्षांना त्यांची गरज वाटते.
हम्म.
लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या वेळेस पण आपण ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत.
हम्म.
आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं तर महत्वाची गोष्ट आहे, कारण त्यांचा स्वतःचा मतदार आहे हे मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर लक्षात आलेलं आहे. मतदान कमी झालेलं असलं मनसेला होणारं तरी सुद्धा त्यांचा मतदार आहे, ते स्वतः मान्य करतात. त्याहीपेक्षा कागदोपत्री या गोष्टी पाहायला मिळतात.
हम्म.
आता माझ्याकडे आकडा नाहीये आणि तेवढा शोधून पटकन सांगू असंही नाहीये. त्यामुळे ही जी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ते जे मराठी मतदार आहेत ते आपल्यातनं तुटू नयेत या ठाकरे बंधूंमुळे, याच्यासाठीची काळजी एकनाथ शिंदेंना घ्यायचीच आहे.
हम्म.
आणि उद्या जाऊन जर का असा निर्णय झाला इतर भागांमध्ये, म्हणजे विशेषत्वानं एक गोष्टीचा उल्लेख केला म्हणजे ठाणे, मुंबई आणि नाशिक या तीन भागामध्ये मनसेचं खूप प्राबल्य आजही आहे.
हम्म.
तर ठाणे आणि मुंबई अगेन पुन्हा एकनाथ शिंदेची शिवसेना आणि ठाकरे हा संघर्ष आहे. अर्थात भाजपा हे विसरून चालणार नाही. म्हणजे तिथं मनसे जर का ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर असेल तर ठाकरेंना पुन्हा फायदा होईल आणि नाशिकमध्ये पुन्हा एकदा तोच फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला होऊ शकतो. म्हणून कुठे ना कुठे हा प्रयत्न एकनाथ शिंदेचा राहणार आहे. म्हणजे ठाकरेंच्या ऐवजी हा फायदा मला व्हायला हवा यासाठीचे एकनाथ शिंदेचे प्रयत्न राहणारच आहेत.
हम्म. हर्षदा, मला आहे ना या सगळ्या सिच्युएशनकडे बघून तू ती कविता ऐकलीस का, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तर हे कदाचित राज ठाकरे तो मित्र आहेत की काय मला असं वाटतंय, कारण चांगले मित्र आहेत.
हा, raj Thackeray चांगले मित्र आहेत <laughs> आणि राजकीय पक्षांसाठी सुद्धा ते गारव्यासारखे
कारण एकनाथ शिंदेंना राज ठाकरे हवे आहेत, उद्धव ठाकरेंना राज ठाकरे हवे आहेत. अर्थात त्याचे पॉलिटिकल आणि वेगवेगळे त्यांचे अंदाज आणि आडाखे असतील. <clears throat> भाजपला राज ठाकरे हवे आहेत आणि इतर आघाड्यांना सुद्धा राज ठाकरे हे नेहमीच हवे असतात. अर्थात लोकांना सुद्धा राज ठाकरे हवे असतात, कारण त्यांच्या भाषणांना होणारी गर्दी आपण बघत असतो. राज ठाकरे त्यांच्या भाषणांमध्ये मांडणारे मुद्दे हे व्यावहारिक असतात, ते प्रॅक्टिकल असतात आणि लोकांच्या डे टू डे जगण्यातले असतात, लोकांच्या मनातले असतात.
मनातले असतात.
हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. राज ठाकरे हे नेहमी अर्थात त्यांच्या भूमिकेवर नेहमी चर्चा होत असते आणि त्याच्यावर अनालिसिस पण होत असतं. पण राज ठाकरे नेहमी जे जे ते स्वतः म्हणत असतात की मला जे योग्य वाटतं मी ते करत असतो. मला एखाद्या वेळेस वाटलं की मोदी हे व्यवस्थित काम करतात तर मी त्यांचं कौतुक करतो, पण ज्यावेळेस मला असं वाटतं की ते नाही करत आहेत काम तर मी त्यांना टीका करायलाही मागे पुढे पाहत नाही. तर मला असं वाटतं की राज ठाकरेंची जी ही भूमिका आहे ती सर्वसामान्य माणसांना नेहमीच पटत असते, भावत असते. आणि तू जसे उल्लेख केले मुंबई, ठाणे आणि इतर भागांमध्ये, नाशिकमध्ये खास करून ही राज ठाकरेंची जी ताकद आहे ती मोठ्या प्रमाणावर आहे. नाशिकमध्ये त्यांची सत्ता होती, पुणे महानगरपालिकेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता काही काळापूर्वी. त्यामुळे ही काही सत्ता कमी झालेली नाही आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर मागच्या एका चर्चेमध्ये सुद्धा आपण उल्लेख केला होता की लोक हा वेगवेगळा विचार करत असतात, लोकसभेला वेगळा, विधानसभेला वेगळा आणि महापालिकेच्या निवडणुकांना वेगळा. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकांना लोक हा त्यांच्या डे टू डे जगण्यामधल्या प्रश्नांना प्रश्नांचा विचार करत असतात, त्यांचे मुद्दे कोण लावून धरतंय त्याचा विचार करत असतात. आणि त्याच्यामध्ये raj Thackeray हे नेहमीच म्हणजे मग टोलचं आंदोलन असेल, पाण्याचं आंदोलन असेल, इतर मराठी मुलांना <clears throat> शिक्षणाचं आंदोलन असेल, डबेवाल्यांचा प्रश्न असेल, असे प्रत्येक प्रश्न हे raj Thackeray हाताळताना पाहत असतात आणि त्याच्याबद्दल भूमिका सुद्धा घेत असतात.
भोंग्यांचं आंदोलनच.
त्यामुळे लोकांना हे त्यांचे प्रश्न जवळचे वाटतात आणि म्हणूनच मनसे हा पक्षसुद्धा त्या त्या भागांमध्ये लोकांना आपलासा वाटतो. आणि म्हणूनच कदाचित आत्ता जी सगळी खिचडी झालेली आहे या राजकीय पक्षांची की कोण कोणासोबत जाईल, भाजप आणि shiv sena म्हणजे एकनाथ शिंदे आणि shiv sena खरंच महापालिकेच्या निवडणुकीमध्ये युती करून निवडणूक लढवेल का, इथे इंडिया आघाडीच नाही आहे असं शरद पवार म्हणतात, त्यामुळे इंडिया आघाडीच नाही आहे तर मग हे तीन पक्ष या निवडणुका कशा लढवणार आहेत याबद्दल काही स्पष्टता नाही आहे. त्यामुळे या सगळ्या खिचडीमध्ये आपल्यासोबत कोणीतरी हवं आणि ते असत असताना अर्थात आपल्याला त्याचा फायदा व्हायला हवा, हा मुद्दा इथे महत्त्वाचा वाटतो आणि म्हणूनच raj Thackeray सगळ्यांना हवे आहेत. पण अर्थातच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर एकीकडे शिंदे मात्र अस्वस्थ झाल्याचं किंवा त्यांचे नेते अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळतं हे नक्की, आणि राज ठाकरेंची चुप्पी याच्यामुळे ती अस्वस्थता अजून वाढते हे सुद्धा पाहिलं.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं म्हणणं.
<clears throat>
मी त्याच्यामध्ये फक्त एकच पॉईंट ऍड करते, ते म्हणजे की एकनाथ शिंदेंना खरं तर अशा कुठल्याही मित्रपक्षाची आवश्यकता आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आतापर्यंत भाजपबरोबर त्यांनी जेव्हा निवडणुका लढवलेल्या आहेत तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की त्यांना चांगलं यश मिळतं आहे.
हो.
पण तरीसुद्धा जर आपण पाहिलं ना की आपल्यात जर काही प्लस होणार नसेल तर समोरच्यामध्ये ते प्लस होऊ नये याच्यासाठीची काळजी घेतली जाते आणि ती प्रिकॉशनरी मेजर म्हणून एकनाथ शिंदेचे प्रयत्न आहेत असं म्हटलं तर ते काही चुकीचं ठरू नये.
अर्थात raj Thackeray आता या सगळ्यावर काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण या सगळा जो <clears throat> आता आपण म्हणू शकतो की एक एक खूप आपण म्हणू शकतो एक काय आता मला शब्द सुचेना की एक गूढ तयार झालेला आहे, ते गूढ राज ठाकरेच उकलू शकतात, कारण ते जेव्हा बोलतील, ते जेव्हा त्यांची स्पष्ट भूमिका व्यक्त करतील त्यानंतरच ही सगळी समीकरणं बिघडणार आहेत, घडणार आहेत. त्यामुळे आपण वाट बघूयात raj Thackeray काय बोलतात. पण या भेटीगाठींमुळे या चर्चा मात्र नेमकी होत्या आहेत आणि या चर्चा वाढत जातील, कारण या भेटीगाठीसुद्धा कदाचित या पुढच्या काळामध्ये तर होत झाल्या तर वावगं वाटायला नको आणि याचे अनालिसिस आम्ही नेहमी करत राहू. हर्षदा, आज मला वाटतं की इथेच थांबूयात आणि पुढचा नवीन विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर पुन्हा येऊ.
हो.
तुम्हाला कुठले विषय महत्त्वाचे वाटतात त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे, त्याच्यावर डिस्कशन व्हायला पाहिजे, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.